सुटला सोळा सुटला या पंधरा सुटला या मैदानातला आणि पंधरा मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय पंधरावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. दोघात लढा चालू आहे, परंतु पलीकडे बाजी मारली.
गट क्रमांक पंधराचा निकाल. गट क्रमांक पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सातोबा बिरोबा प्रसन्न शौर्यजीत श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर पुरुंदावडे ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
या चला मा मधनं पळणार माग या मैदानातला सोळा वेळा एकवीस ते तीसशे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या. ही एकोणपन्नास या मैदानातले गट जाहीर केलेत. ऑनलाईनची या.